नमस्कार, मी धनंजय सानप, the ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. आधी कांद्यावर निर्यात बंदी लावत शेतकऱ्यांच्या पोटावर पाय द्यायचा आणि मग राष्ट्रीय सहकारी निर्यात मर्यादित या संस्थेच्या माध्यमातून कांदा निर्यातीला परवानगी द्यायची. त्यात कंपनी बक्कळ पैसे कमवून हात धुवून घेते, पण शेतकऱ्यांच्या पदरात फुकटी कवडीसुद्धा पडत नाही. केंद्र सरकारनं 3 एप्रिल रोजी कांदा निर्यातीचा कोटा वाढवण्याची एक अधिसूचना काढली खरी, पण एनसीईएलच्या कारभारात कसलीही पारदर्शकता नसल्यानं दुबईला कमी दरात कांदा निर्यात होत असल्याचं दिसतंय. मग NCEL मार्फत निर्यात करून कुणाचं उखळ पांढरं केलं जातंय, हीच आजची सर्वात मोठी बातमी आहे. पण त्यासोबतच केंद्र सरकार तूर डाळ आणि पिवळ्या वाटाण्याचे साठे जाहीर करण्याची सक्ती व्यापाऱ्यांना का करणार आहे? भारत आणि मालदीवमध्ये बिघडलेल्या संबंधावर मालदीवचे परराष्ट्र मंत्री काय म्हणाले ते सुद्धा पाहूया. पहिली बातमी, केंद्र सरकार व्यापारी आणि किरकोळ विक्रेत्यांना पिवळा वाटाणा आणि तूर डाळीचा साठा घोषित करण्याच्या सूचना देण्याची शक्यता असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. मागील महिन्याभरात बाजारात पिवळा वाटाणा आणि तूर डाळीच्या दरात काहीशी सुधारणा झाली होती. त्यामुळं केंद्र सरकारनं दर नियंत्रणात ठेवण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. सध्या लोकसभा निवडणुकांचं वारं देशात वाहत आहे. या निवडणुकांमध्ये ग्राहकांच्या खिशाला झळ बसू नये यासाठी केंद्र सरकारनं शेतीमालाचे दर पाडण्याचा एककलमी कार्यक्रम आखलेला आहे. मागील महिन्याभरात पिवळा वाटाणा, तूर, मूग आणि मसूर डाळीच्या किमतीत काहीशी वाढ होत असल्याचं दिसतंय. निवडणुकांच्या तोंडावर साठेबाजी होऊन किमती अधिक वाढतील या भीतीनं केंद्र सरकार व्यापारी आणि विक्रेत्यांना साठे जाहीर करण्याची सूचना देण्याची शक्यता आहे. आजची दुसरी बातमी, मालदीवला कोटा अंतर्गत अत्यावश्यक वस्तूंची निर्यात करण्यास केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे. यावरून मालदीवचे परराष्ट्र मंत्री मुसा जमीर यांनी शनिवारी म्हणजे 5 एप्रिल रोजी एक्सवर ट्विट करत भारत सरकारचे आभार मानले आहेत. जमीर म्हणाले, मालदीवला कोटा अंतर्गत अत्यावश्यक वस्तूंच्या निर्यातीला परवानगी दिल्याबद्दल भारताचं मनापासून आभार. दोन देशातील आंतरराष्ट्रीय संबंध बिघडले असून भारतानं हा निर्णय घेणं म्हणजे दीर्घकालीन मैत्रीचं प्रतीक आहे, असंही जमीर म्हणाले. तिसरी बातमी, सोलापूर जिल्ह्यात टंचाईची तीव्रता वाढली आहे. उजनी धरणासह जिल्ह्यातील लघु आणि मध्यम प्रकल्पांसह नदीपात्रांनी तळ गाठायला आता सुरुवात केली आहे. त्यामुळं प्रशासनानं काही दिवसांपूर्वी धरणासह नदी परिसरात वीज कपातीचा निर्णय घेतला. पण या वीज कपातीमुळे नदीकाठच्या अनेक गावांच्या पाणी योजनांसह जनावरांच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांकडून ओरड सुरू असताना प्रशासनानं त्यावर फेरविचार करत वीज पुरवठ्याची वेळ वाढवून देण्याचा निर्णय घेतलाय. पण आता केवळ आमच्यामुळे ही वेळ वाढवून मिळाल्याचं सांगत सोलापूर जिल्ह्यातील सत्ताधारी आणि विरोधी आमदारांकडून कळवळायला ऊत आलाय आणि या आमदारांकडून श्रेयवादासाठी पत्रकबाजी सुरू झाली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील 42 गावात 38 टँकर सुरू आहेत. आणखी काही गावांसाठी टँकरचे प्रस्ताव प्रशासनाकडे पडून आहेत. त्यातच सूर्य आग ओकू लागलाय. जिल्ह्यातील तापमान तब्बल 43 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. आजची चौथी बातमी. खानदेशात विविध भागात रोज शिवारातून ठिबक तुषार संचांची चोरी होते. पोलिसात तक्रारी येत आहेत, पण त्याचा तपास काही लागत नाही. त्यामुळं शेतकरी त्रस्त झालेत. शेतातील स्प्रिंकलर तोट्या चोरीला गेल्याची घटना रोज उघडकीस येत आहेत. शेतकऱ्यांना आर्थिक फटक्यासह रब्बी पीक सिंचनाचा प्रश्नही उद्भवलाय. भुरट्या चोरट्यांचा पोलिसांनी शोध घेण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली असून पोलिसांपुढे चोरट्यांना पकडण्याचं मोठं आव्हान आहे. शेतकऱ्यांनी कलिंगड, केळी, मका, कांदा आणि अन्य पिकांची लागवड केलेली आहे. पण पिकांच्या सिंचनासाठी स्प्रिंकलर पाईप आणि तोट्या ठिबक संच बसवल्यात. यात मोठ्या प्रमाणात तुषार संचाच्या तांब्याच्या तोट्या रात्रीच्या वेळेस चोरटे नेत आहेत. तसंच शेतात ठेवलेली ठिबकही वाहनात भरून चोरून नेली जात आहेत. या चोरीमुळे शेतकरी मात्र चिंतेत पडले आहेत. आता आजची सर्वात मोठी बातमी. केंद्र सरकारनं कांदा उत्पादक शेतकरी आणि निर्यातदारांना पुरतं उद्ध्वस्त करून टाकलंय. निर्यात बंदीनं आधी लेट खरीप कांद्याची माती केली, आता उन्हाळ कांद्याची आवक सुरू झाली, पण निर्यात बंदीनंही त्याची माती करण्याचा चंगच बांधलेला आहे. केंद्र सरकारनं निर्यात बंदी अनिश्चित काळासाठी कायम ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण दुसरीकडे मात्र राष्ट्रीय सहकारी निर्यात मर्यादित संस्थेच्या माध्यमातून 4 देशांना 55,000 टन कांदा निर्यातीला मुभा दिलेली आहे. अर्थात या तुटपुंज्या निर्यातीचा फायदा शेतकऱ्यांना काही होत नाहीये, पण NCLनं चांगलाच माल छापून घेतलाय. एका वर्षापूर्वी या संस्थेची केंद्र सरकारनं म्हणजेच NCLची स्थापना केलेली आहे आणि एका वर्षात कांदा निर्यातीचा कसलाही अनुभव नसताना या संस्थेच्या खांद्यावर आता कांदा निर्यातीची जबाबदारी दिली गेली आहे. एकीकडे शेतकरी कांदा निर्यात बंदी उठवावी अशी मागणी करतायत, पण केंद्र सरकारनं त्याकडे सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. केंद्र सरकारनं 1 मार्च रोजी दुबईला 14,400 टन कांदा निर्यात करण्याबाबत अधिसूचना काढली होती. त्यामध्ये दर 3 महिन्याला 3,600 टन कांदा निर्यात करण्यात येणार असं जाहीर करण्यात आलं होतं. पण त्यातच 3 एप्रिल रोजी केंद्र सरकारनं अधिसूचना काढत अतिरिक्त 10,000 टन कांदा निर्यातीची परवानगी दिली. पण एकाच कंपनीच्या फायद्यासाठी वारंवार अधिसूचना काढल्या जात असून त्यातही पारदर्शकता नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं निर्यातदारही नाराज आहेत. आता NCL बद्दलचा गोंधळ काय आहे ते थोडं समजून सांगतो. राज्यात सध्या कांदा उत्पादकांना 13 ते 12 रुपयाच्या दरम्यान सरासरी दर मिळतोय, पण NCL मात्र प्रति किलोला 22.90 ते 25 रुपयांपर्यंत निविदा काढून व्यापाऱ्यांकडून कांदा खरेदी करताय, शेतकऱ्यांकडून नव्हे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांना त्याचा फायदासुद्धा मिळत नाही. बरं, ही कंपनी दुबईला कांदा किती रुपये किलोनं विकते तुम्हाला माहिती आहे का? तर ते सांगतो. 45 ते 50 रुपये किलोनं हा कांदा दुबईत विकला जातो. म्हणजेच काय, तर ही कंपनी 25 रुपयांपर्यंत नफा ओरपते आहे. बरं, एवढंच नाही तर दुबईच्या घाऊक बाजारात प्रति किलो 200 रुपयांपर्यंत कांद्याला दर आहेत, तर किरकोळ बाजारात 350 रुपयांपर्यंतचा दर मिळतोय. त्यात आर्थिक संपन्न असलेल्या या दुबईलाही कमी दरात कांदा भारतातून पाठवला जातोय? खरं तर सरकार ते सरकार निर्यात असल्याचं सांगून ठराविक आयातदारांना कांदा पाठवला जातोय. कारण निर्यातीमध्ये दर निम्मा दाखवून वरचा मलिदा संगनमतानी अधिकाऱ्यांनी लाटायचा असा प्रकार सुरू असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. आता या सगळ्या प्रकरणाचा थोडक्यात सारांश काय, तर केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीनं शेतकरी उपाशी आणि कंपनी मात्र तुपाशी अशी स्थिती केली आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी आणि शेतीच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.